Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. खासदार सुनील तटकरे यांनी दिली महाड रायगड रस्त्याच्या कामाला भेट. कामात दिरंगाई करणाऱ्या ठेकेदाराला प्रतिदिन दंड लावण्याचे दिले आदेश. कामावरील कनिष्ठ अभियंत्याला बदलले. गेल्या 4 वर्षापासून महाड रायगड रस्त्याचं काम अपूर्ण आहे. लाडवली येथील पुलावर 6 इंचापेक्षा मोठे खड्डे पडले आहेत. यातून रस्ता काढत प्रवास करण्याची वेळ येथील स्थानिक आणि पर्यटकांवर आली आहे. महाड रायगड रस्त्याच्या भेटीदरम्यान स्थानिक ग्रामस्थांनी तटकरे यांच्याकडे रस्त्याबाबतच्या प्रश्नांचा पाढा वाचला. संतप्त झालेल्या तटकरे यांनी महामार्ग बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची कानउघडणी करत दिरंगाई करणाऱ्या या ठेकेदाराला प्रतिदिन दंड लावा, योग्य काम न करणाऱ्या कनिष्ठ अभियंत्याला कामावरून बदलण्याच्या सूचना खासदार तटकरे यांनी यावेळी दिल्या आहेत.
हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला ऐतिहासिक किल्ला आणि छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी महाराष्ट्र महोत्सवाच्या समारोप सप्ताहाच्या निमित्ताने गेलो. परत असतानाच स्नेहल जगताप, नाना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मला विनंतीवजा सूचना केली, लाडवली पुलाचं काम दीर्घकाळ रेंगाळले, आपण 5 मिनटं तिथं थांबावं. तिथूनच अधिकारी वर्गाने निरोप दिला. हे सगळं संतापजनक आहे. अधिकारी वर्गाला सक्त ताकीद दिले की इथला जेई बदलावा, दुसरा जेईकडे कार्यभार द्यावा. डेप्युटी इंजिनियर आमच्या महिला भगिनी आहेत, त्यांनी 2 दिवस वेळ काढावा आणि आत्ता जे काही खड्डे पडलेले आपण पाहतो आहोत, ज्या खड्ड्यात तुम्ही उभे आहात, ते काम त्यांनी 48 तासाच्या आत पूर्ण करावं. पावसाने मेहरबानी दिली तर कदाचित त्याच्या लवकर सुद्धा होऊ शकतं आहे, पण पाऊस येईल पण थोडासा उघडीप राहील असं गृहीत धरून तेवढ्या वेळामध्ये ते काम पूर्ण करण्याचं त्यांना सुचवलं. कार्यकारी अभियंत्याशी जवळसुद्धा बोललो. त्याचबरोबर ती हा रस्ता अधिक म्हाप्रळ ते राजेवाडी ते म्हाप्रळ दोन्ही कामाचा ठेकेदार एक असल्यामुळे दोन्ही कामाच्यासाठी आजपासून दिवसागणिक किमान 10,000 रुपयाचा दंड त्याला लावण्याचं त्यांनी सुरू करावं आणि त्याला दंड लावल्याचं जिथे त्याचं रजिस्ट्रेशन आहे त्या सगळ्या विभागाला कळवण्यात यावं, अशा स्वच्छपणाच्या स्पष्ट सूचना लोकसभा सदस्य म्हणून दिलेल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.